गेल्या दोन वर्षापासून या वणी शहरात जे मुख्य महामार्ग आहेत जे जो शहराला जोडणारे वणी शहराला जोडणारे दोन महामार्ग आहेत ते दोन्ही महामार्ग या महारेलच्या पुलामुळं विस्कळीत झालेले आहेत इथं कुठल्याही प्रकारचं यांचं नियोजन नाही आणि काम एवढ्या संत गतीने आहे की यांची टाईम लिमिट होऊन सुद्धा आजपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे आणि याचं सर्व नागरिकांना दवाखान्याची सुविधामध्ये हे होतं विद्यार्थी अडचणी देत आहेत सर्वसामान्य नागरिक अडचणी येत आहेत व्यापारी या दोहीमुळे अडचणीत येत आहेत आणि या सर्वांचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा रस्ता रोखण्याचा विषय होता आणि निश्चितच आता डिपार्टमेंटली माणसं येणार आहेत आणि ते जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी याचा तोडगा काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील एकंदरीत आपलं आंदोलन सुरू आहे मात्र या ठिकाणी जे महारेलचे अधिकारी आहेत आंदोलन तरी भेट देण्यासाठी येत नव्हते काही नाही तर पोलीस अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे आता ते पोलीस स्टेशनला येणार आहेत सर्वजण आणि त्याप्रकारे चर्चा करून जोपर्यंत इथल्या नागरिकांना याच्यातून सुटका होणार नाही महारेलच्या त्रासातून तोपर्यंत तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना याही पेक्षा मोठं आंदोलन करेल